आमदाराच्या गोळीबार प्रकरणानंतर आता विरोधकांनी सरकारला लक्ष्य केलेलं आहे. अशा आमदारांनी राजीनामा द्यायला पाहिजे ही मागणी Prakash ambedkar यांची आहे. राज्यात गुंडाराज सुरू आहे अशी टीका yashomati Thakur यांनी केली. तर महाराष्ट्राचा बिहार करायचा आहे का हा सवाल yashomati Thakur यांनी केला. तर राज्यातलं सरकारच डाकू आहे असा हल्लाबोल nana patole यांनी केला.
प्रत्येक वेळेस कुठली तरी घटना घडली की आमदारांनी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, हा जो आहे याच्यापेक्षा मी असं म्हणेन की ती घटना घडणार नाही कशी याच्याकडे मंत्र्यांनी पुन्हा बघावं आणि तिथं फेल्युअर झाली तर मग माझ्या अंदाजानं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
काय सुरू आहे? गुंडाराज सुरू आहे. तुम्ही काय महाराष्ट्राचा बिहार करायचा दृष्टिकोनातून हे सगळं करताय? एकीकडे तुम्ही मुंबईच्या गोष्टी गुजरातमध्ये नेतायत आणि दुसरीकडे या अशा गोष्टीला तुम्ही वाव देताय. महाराष्ट्राचा बिहार जर तुम्ही कराल तर तुम्हाला महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
आम्ही अनेकदा सांगितले की राज्यातलं सरकार लुटेरं आहे, डाकू आहे आणि यांना जनतेचे पैसे लुटणं आणि खोट्या जाहिराती करून लोकांना फसवणं आणि त्या आधारावर सत्तेची गरमी ही अनेकदा आम्ही बोललो आणि त्याचा प्रत्यय हा एक आमदार नाही, मुंबईमध्ये तो सदा सरवणकरांनी गोळ्या चालवल्या, त्याचा रिपोर्ट आपण पाहिला त्या काळामध्ये तोही तसाच पोलिसांवर भयानक दबाव कधी नव्हे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण पाहतो आहे.